अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या तृप्ताई किचनमध्ये. अशा सोप्या आणि घरगुती रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूयात सांबर बनवायला. इथे मी अर्धा वाटी मूग डाळ आणि अर्धा वाटी तूर डाळ घेतली. या दोन्ही डाळी आपण कुकरमध्ये शिजवण्यासाठी टाकूयात. आता या डाळी आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. अशा प्रकारे इथे मी डाळी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. आता त्यामध्ये शिजवण्यासाठी गरम पाणी टाकूयात. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. एक चमचा हळद आणि एक पळी तेल टाकायचं. तेल टाकल्याने काय होतं तर आपली डाळ ही कुकरच्या बाहेर उतू नाही जात. आता ती चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आणि गॅसवरती शिजवण्यासाठी ठेवायची. अशा प्रकारे इथे मी कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या घेत आहे. तोपर्यंत आता मसाला रेडी करूयात. मिरची, खोबरं आणि लसूण याचं बारीक का मिक्सरमध्ये करायचं. बारीक कापलेली कोथिंबीर, टोमॅटो आणि कढीपत्ता, आमसूल आणि हे बट्टीचं पाणी आहे. बट्टीचं पाणी म्हणजेच बट्टी उकडलेलं पाणी. आपली डाळ ही इथे शिजली आहे. चला तर मग आता चालू करूयात सांबर बनवायला. इथे एका पातेल्यामध्ये मी अशा पाच पळ्या तेल घेत आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये टाकायचे जिरे, मोहरी आणि हा बारीक केलेला मसाला. हेही टाकायचं आणि हेही टाकायचं. हे बघा, मी सर्व इथे पातेल्यामध्ये टाकलेलं आहे. आता हा मसाला म तेलामध्ये परतवून घ्यायचा. मग त्यामध्ये टाकायचं टोमॅटो. टोमॅटो एकदम बारीक कापून घ्यायचं. आता टोमॅटो ही तेलामध्ये आपण मस्त परतवून घेऊयात. आता टाकायचा आमसूल. आमसूल मी इथे आधी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. आमसुलाने आपल्या वरणाला म्हणजे सांबर याला मस्त चव येते. आता हे सर्व तेलामध्ये परतवून घ्यायचं.
आता टाकूयात त्यात आपण मसाले. इथे मी Sambar Masala घेतला चार चमचे आणि तीन चमचे लाल तिखट घेतलं, चवीप्रमाणे मीठ. हे सर्व मसाले इथे आपण मस्त परतवून घेऊयात. Sambar Masala हा मी सुहानाचा वापरते, तुम्ही एव्हरेस्ट, सुहाना कोणताही वापरू शकता. आता त्यामध्ये जी डाळ शिजवून घेतली होती ती टाकूयात. आता इथे हे बट्टी उकडलेलं पाणी आहे. बट्टी उकडली की ते बट्टी काढून घ्यायची आणि ते पाणी सांबरासाठी यूज करायचं, कारण त्या बट्टी उकडलेल्या पाण्याने आपल्या सांबर याला मस्त चव येते. हे सांबर तुम्ही बट्टी संग चांगल्या प्रकारे खाऊ शकता. आता आपलं सांबर हे उकळत आहे. हे बघा किती मस्त तरीही आलेली आहे. हे बघा एकदम घट्ट मस्त मीडियम असं झालेलं आहे. आता इथे सांबर मस्तपैकी उकळू द्यायचं. आता काही जण बट्टी संग फिक्कं वरण करतात, नाही तर मिरचीचं वरण करतात, पण हे असं सांबर टाकून वरण केलं ना तुम्ही बट्टी संग हेच वरण खात राहाल. हे बघा मस्त दिसतं की नाही आपलं सांबर. आता सांबर मस्तपैकी उकळत आहे. आता इथे मी सांबराला गूळ घालत आहे. गुळाने काय होतं तर आपल्या सांबर यांना मस्त चव येते आणि गोडसर आंबट असं वरण लागतं, कारण मी आधी आमसूलही टाकला आहे आणि आता गूळ टाकत आहे. मस्त चव येते या दोन्ही याने. आता मस्त सांबर उकळू द्यायचं. हे बघा आपल्या सांबर याला मस्त तर्री आलेली आहे आणि तयार आहे इथे आपले गरमागरम असे सांबर. तुम्ही तुमच्या घरी असे बट्टी संग सांबर करू शकता. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुमचं बट्टी संगचं सांबर कसं झालं कमेंट करून नक्की सांगा. बाय.